नमस्कार मित्र हो, सध्या पावसाने संपूर्ण राज्यभरात हाहाकार माजलेला आहे. मुंबईकरांची अवस्था तर खूपच बिकट झालेली आहे. आपण जिथे असाल तिथे सुरक्षित असाल, आपले प्रियजन जिथे असतील तिथे सुरक्षित असतील अशी आशा करूया. आणि आपण थोडंसं पुढे वळूया की या पावसामुळे जे काही आपल्या समोर आलेलं आहे, जो हाहाकार किंवा जी काही गोष्ट घडलेली आहे त्याचं नेमकं कारण काय आहे हे आपण समजून घेऊया. आणि या सगळ्यामध्ये एरवी तुम्हा आम्हाला संताप आणणारे राजकारणी किंवा राजकीय नेते जे कबुतरांसाठी भांडतात, जे मटणासाठी भांडतात, ते आता आहेत कुठे असा प्रश्न पडेल अशी सगळीकडेच आपल्याला परिस्थिती दिसते. काय आहे हा सगळा पावसाचा मामला समजून घेऊया. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आज सकाळपासून खरं तर मध्यरात्रीपासून पाऊस जोरात सुरू झाला आणि पाऊस इतका जोरात सुरू झालाय की आता बघता बघता मुंबई, ठाणे, नवी मुंबई, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली, पालघर, वसई, विरार, मीरा रोड या सगळ्या भागांचा पुरता बोजवारा उडालेला आहे. आणि हे कमी म्हणून की काय, मुंबई सारखाच पाऊस हा आत्ता मराठवाड्यामध्ये सुद्धा कोसळतोय. नांदेडमध्ये ढगफुटी झालेली आहे आणि नांदेडमधली ही जी ढगफुटी आहे त्याच्यामध्ये 40 ते 50 लोकांना आपल्या जीवाला हानी पोचेल की काय अशी परिस्थिती आपल्याला नांदेडमध्ये निर्माण झालेली बघायला मिळते. तिथल्या मुखेडमध्ये जी ढगफुटी झाली आहे किंवा जी प्रचंड पावसाची तिथे जी बरसात झालेली आहे त्यामुळे अनेक ठिकाणी जिल्हा प्रशासन आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची तारांबळ उडालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मदत आणि पुनर्विकास मंत्री असलेले गिरीश महाजन यांनी मंत्रालयामध्ये एक बैठक घेतली. राज्यातल्या वेगवेगळ्या विभागीय अधिकाऱ्यांकडून या दोन्ही नेत्यांनी संपूर्ण माहिती समजून घेतली. आता हा जो पाऊस इथे बरसतोय किंवा पडतोय, कोसळतोय हेच त्याच्यासाठी एक शब्दप्रयोग ठरू शकतो, कारण ही जी पावसाची संततधार आहे तिच्यामुळे संपूर्ण मुंबई ठप्प झालेली आहे. रेल्वेची जी काही अवस्था आहे ती सुद्धा म्हणजे तिन्ही रेल्वे, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे या तिघांचेही 3:13 हे अगदी सकाळीच वाजलेले आहेत आणि त्यातूनही वाट काढत काही मुंबईकर आपल्या कार्यालयांमध्ये काहीसे उशिरा पोचले, त्यांना आता पुन्हा आपल्या घरी परतताना मात्र त्यांची दमछाक होते. शाळांना सोडून देण्याचे आदेश मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना आशिष शेलार यांनी दिले. आणि आज हा जो पावसाने संपूर्ण सगळा राडा केलेला आहे त्याची कारणं काय आहेत, तर त्या आजच्या दिवशी जी काही हायटाईडची वेळ देण्यात आलेली आहे, म्हणजे भरतीची वेळ जी देण्यात आलेली आहे, 4 वेळा भरतीच्या देण्यात आलेल्या आहेत. आणि याचं कारण काय, तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा जो काही पट्टा निर्माण झालेला आहे त्यामुळे आपल्याकडे जे काही पावसाळी ढग आलेले आहेत त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे. आता या ज्या आत्ता ज्या वेळेला आपण हा व्हिडिओ करतोय त्या वेळेपासून जर आपण विचार केला तर सकाळी 7:46 भरतीची वेळ होती. त्याच्यानंतर आता दुपारी 1:51 भरतीची वेळ आहे आणि संध्याकाळी 6:53 समुद्राला भरती येणार आहे. आता या जर आपण वेळांचा अंदाज घेतला तर या वेळा काय दर्शवतात, या वेळा दर्शवतात की याच वेळेला चाकरमानी आपल्या घरातून बाहेर पडलेले असतात शाळा कॉलेजांमध्ये जाण्यासाठी किंवा आपल्या नोकरी धंद्यावर पोहोचण्यासाठी. आणि याच वेळेला ही जी समुद्राला आलेली भरती आहे त्यामुळे या भरतीचं पाणी खूपच वाढलेलं आहे. मुंबईतल्या पाण्याचा निचरा होत नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर आता जवळपास अर्धा, या वर्षीचा अर्धा पावसाळा संपलाय आणि तो पावसाळा संपलेला असताना हिंदमातामध्ये आजपर्यंत यंदा गेल्या काही वर्षात पाणी तुंबलेलं नव्हतं. खरं तर जर आपण मागचा इतिहास पाहिला तर अगदी 5 ते 10 मिनिटांचा पाऊस झाल्यानंतर सुद्धा हिंदमाता परिसरामध्ये पावसाचं पाणी तुंबायचं, कंबरभर पाण्यातून लोकांना ये जा करायला लागायची. आता तसं काही होत नाहीये. गेल्या काही वर्षांपासून त्यामध्ये सुधारणा झालेली आहे. मुंबई महानगरपालिकेने त्यामध्ये काही आमूलाग्र उपाययोजना केल्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये बदल झालाय. पण या पावसाळ्यामध्ये आजचा जो पाऊस आहे तो विशेष इतक्यासाठीच आहे की हिंदमाता भरलेला आहे. कंबरभर पाण्यातून लोकांना ये जा करावी लागते. किंग सर्कलचा परिसर पाण्याखाली गेलेला आहे. तिथे असलेलं जे महात्मा गांधी मंडई जी आहे त्याच्या समोर पाणी जमा झालेलं आहे. अंधेरी सबवे भरलेला आहे, सायन सबवे भरलेला आहे आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पाणी तुंबलेलं आहे. त्यामुळे रस्त्यावरची वाहतूक ही कमालीची मंदावलेली आहे. सध्या मुंबईकरांचा जो भर असतो तो ऑटो रिक्षावर असतो, ओला आणि उबरवर असतो. पण आता ओला आणि उबरवाल्यांनी सुद्धा आपल्या गाड्या पाण्यात न काढण्याचा निर्णय घेतल्यामुळे ते सुद्धा सतत आपले जे क्लायंट्स आहेत किंवा आपली जी गिराईक आहेत, आपले जे प्रवासी आहेत त्यांच्या फेऱ्या रद्द करतायत आणि तिथेच खरे मुंबईकरांचे हाल सुरू झालेले आहेत. म्हणजे रेल्वे बंद आहे किंवा रेल्वे अत्यंत नसल्याच्या पद्धतीत सुरू आहे. रस्त्यावरची वाहतूक खोळंबलेली आहे. मुंबईतली विमानसेवा जी आहे ती सुद्धा गडबडलेली आहे आणि एकूणच आता मुंबई ठाणे MMRDA रिजनचे 3:13 वाजलेले आहेत. तुमचे आमचे हाल अतोनात सुरू आहेत आणि अशा वेळेला प्रश्न पडतोय की जे कबुतरांसाठी भांडतायत म्हणजेच राजकीय नेते सगळ्या पक्षांचे, ते कुठे आहेत? मुंबईकरांचे हाल होत आहेत तेव्हा या नेत्यांना का मुंबईकरांचे हाल दिसत नाहीत? मटणासाठी म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी मटण किंवा कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. एकतर हा अत्यंत मूर्खपणाचा आणि आततायी निर्णय जो होता किंवा ज्या निर्णयाची खरं तर काही गरजच नव्हती किंवा ज्याच्यासाठी इतकी रेटारेटी आणि माथापच्ची करण्याची गरज नव्हती तो निर्णय घेतला गेला आणि मटणासाठी भांडणारे नेते टेलिव्हिजन कॅमेऱ्यांसमोर मटणाच्या थाळ्या रिकामी करू लागले. ते सगळे नेते आता जेव्हा मुंबईकर, ठाणेकर, नवी मुंबईकर, कल्याणकर, वसई विरारकर ज्या वेळेला पावसामध्ये आपले जीव मुठीत घेऊन चाललेत त्यावेळेला हे सगळे नेते कुठे आहेत असा प्रश्न मुंबईकरांना पडतोय. कारण कोणत्याही गोष्टीचं फक्त राजकारण करायचं, कोणत्याही गोष्टीमुळे आपल्या राजकीय पोळ्या भाजून घ्यायच्या एवढ्यासाठीच वावरणारे आणि जगणारे जे काही राजकीय नेते आहेत त्यांनी आता या मुंबईकरांना हात देण्याची गरज आहे. पण तरी या संपूर्ण सगळ्या परिस्थितीमध्ये मुंबईकरांच्या, ठाणेकरांच्या, नवी मुंबईकरांच्या मदतीला येतोय कोण? तर फक्त मुंबईचा पोलीस, ठाण्याचा पोलीस, नवी मुंबईचा पोलीस, अग्निशमन दलाचे जवान, याच सगळ्या लोकांच्या आधारावर या नागरिकांना आपला या पाण्यातला रस्ता कापावा लागतोय किंवा पाण्यातून वाट काढावी लागते. आणि या सगळ्या गोंधळामध्ये हे राजकीय नेते, त्यांचे कार्यकर्ते, हे दादा, भाई, आप्पा, अण्णा, साहेब सगळे गायब झालेले आहेत. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी विभागीय अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली आहे त्याच्यामध्ये त्यांनी या संपूर्ण सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि नेमकं काय आणि कशा पद्धतीत प्रशासन दक्ष आहे हा प्रयत्न केला जातोय. पण जिथे आभाळ फाटलेलं आहे, जिथे सतत संततधार पाऊस सुरू आहे, तिथे आता पुढची जी भरतीची वेळ आहे ती 6:53 आहे आणि त्यानंतर पुन्हा उद्या 6:20 पुन्हा समुद्राला भरती येणार आहे. म्हणजे मित्र हो, आपण जर मुंबई, ठाणे, नवी मुंबई किंवा या आसपासच्या परिसरात MMRDA रिजनमध्ये जर आपण राहत असाल तर आपण काळजी घेतली पाहिजे. याचं कारण असं आहे, समुद्राला भरती आल्यानंतर आपण आपल्या कार्यालयांमध्ये पोहोचू शकणार नाही, रेल्वेच्या रुळांमध्ये पाणी जमणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे दुचाकी स्वार आहेत किंवा जे गाड्या रस्त्याने चालवणारे लोक आहेत त्यांनी काळजी आणि खबरदारी घेण्याची गरज इतक्यासाठी आहे, कारण सगळीकडे जिथे शक्य होईल तिथे मुंबई, ठाणे, नवी मुंबई फोडून ठेवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीतून वाट काढत रस्त्यावरचे खड्डे आणि त्या खड्ड्यात तुंबलेलं पाणी याच्यामध्ये आता सगळ्याच नागरिकांची पुरेवाट झालेली आहे. आणि एरवी निवडणुकांसाठी आणि फिजूल गोष्टींसाठी वादावादी करणारे सगळ्याच पक्षांचे राजकीय नेते आणि चॅनेलच्या कॅमेरासमोर चमकेशगिरी करणारे शोबाज नेते आता गायब झालेत. हीच एक खरी शोकांतिका आहे. आणि त्यामुळे हे नेते कोणत्याही पक्षाचे असले किंवा ते तुमच्याकडे कोणत्याही गोष्टीसाठी येत असले तरी आता मात्र या पावसाच्या पाण्यातून तुमची वाट तुम्हालाच शोधावी लागणार आहे. त्यामुळे अत्यंत सावकाशीने स्वतःची काळजी घेत आणि आपल्या घरी कुणीतरी आपली वाट पाहतंय असं समजूनच आपण आपला प्रवास सुखकर करावा इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. आपल्याला हे मटणासाठी, कुत्र्यांसाठी, कबुतरांसाठी भांडणारे राजकीय नेते जर रस्त्यात कुठे भेटले तर त्यांचा व्हिडिओ आम्हाला या व्हिडिओच्या खाली जो क्रमांक आहे त्यावर जरूर पाठवा. मी त्या तशाच व्हिडिओची आणि या चमकेश आणि शोबाज राजकीय नेत्यांच्या मदत कार्याची वाट पाहतोय. मित्र हो, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सतत आमच्याबरोबर जुळलेले आणि जोडलेले राहा. धन्यवाद.